गुड मॉर्निंग, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे. सो संडे निवांत असतो आणि तो सगळ्यांसाठी जरी निवांत असला तरी प्रत्येक गृहिणीसाठी, हाऊसवाईफसाठी निवांत असतोच असं नाही आहे, कारण की मुलांना सुट्टी आहे, आज संडे आहे, त्यामुळे मुलं जरी घरी असले ना तरी आपल्याला आपली काहीतरी ठरलेली कामं त्या दिवशी करायची असतात, कारण की त्यांचं टिफिन बनवणं, त्यांना रेडी करणं या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत त्या दिवशी नसतात. म्हणून मग आपण आपलं काहीतरी जे उरलेलं काम आहे ना, ठरवलेलं काम आहे ना, ते करायला घेतो. चला तर मग माझंही असंच आज ठरवलं होतं की आज किचन क्लीन करायचा होता. मागे तुम्हाला दाखवलेलं होतं की मी ज्यावेळेस वाळवणाचे पदार्थ बनवले आणि त्यावेळेस लॅब सगळा क्लीन करून ते डबे वगैरे घासून ठेवले होते. पण किचनच्या गोष्टी ज्या बाकी होत्या आणि भरपूर धूळ येते ना, त्यामुळे ते सतत खराब होतं. आणि असंही माझ्याकडे किचन ट्रॉलीज वगैरे नाही आहे, त्यामुळे धूळ तर येणारच, म्हणून मी दर महिन्याला cleaning करत असते. सो चला आजचा दिवस तो क्लिनिंगचाच आहे असं समजूया आणि cleaning करायला घेऊया. तर महत्त्वाची गोष्ट अशी ना की दरवेळेस मी ज्यावेळेस थोडं थोडं cleaning करत असते, म्हणजे एक बाजू अगोदर करायची, दुसरी बाजू नंतर, पण आज एकाच दिवसामध्ये मी पूर्ण किचन क्लीन केलेलं आहे. तो कसं केलं, काय केलं संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सगळ्यात आधी ना मी स्टीलचे जे डबे आहेत ना ते घासून मी बाहेर ठेवले होते आणि हे जे आहे ना प्लास्टिकचे तेही मी घासून ठेवते. आणि मेन म्हणजे घरातले सगळे गेलेत क्रिकेट खेळायला, म्हणजे दोन मुलं आणि मिस्टर. आणि ज्यावेळेस घरात कोणी नसतं ना त्यावेळेस आपल्याला हे काम करायला खूप सोपं जातं. आणि तसंही तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं असेल, काल मी किराणा आणलेला होता, त्यामुळे बऱ्यापैकी डबे वगैरे रिकामे होते. मला जास्त गोष्टी रिकाम्या करायच्या गरज पडली नाही आणि आणलेल्या ज्या पिशव्या आहेत ना किराण्याच्या त्या तशाच ठेवल्या आहे. इवन यावेळेस मी मसाल्याचे डबे वगैरे सगळंच काढलं, म्हटलं चला सगळं सकाळी सकाळी होऊन जाईल. आणि 8 वाजता मी जी क्लिनिंगला सुरुवात केली तर मला पूर्ण किचन क्लीन करायला 2 वाजले होते. बघू शकतात मस्त असे डबे वगैरे सुकलेत. आता इकडे ना अनुची आंघोळ वगैरे यांचं सगळं झालं होतं, त्याला म्हटलं थोडीशी हेल्प कर, तर त्यानेही डबे भरायला मदत केली. 12 वाजेपर्यंत किचन, त्यानंतर रॅक वगैरे सगळं घासून झालं होतं, सुकलं होतं, आता फक्त लावायचं होतं. सो किचनचा ओटा वगैरेही क्लीन करून घेतला, किचन स्वच्छ घासून घेतलं, गॅस घासून घेतला. म्हणजे कसं एकदा वस्तू लावल्या की टेन्शन नसतं आणि असं किचन क्लीन झालं की ते एक वेगळंच समाधान आपल्या प्रत्येक गृहिणीला असेलच. ज्या ज्या दिवशी आपण किचन क्लीन करतो ना त्या दिवशी खूप फ्रेश, खूप म्हणजे खूपच भारी वाटतं. सो असंच काही होतं, पण दमायलाही तितकंच होतं, पण एक दिवसासाठी चालून घ्यायचं, कारण की जिथे आपण अन्न शिजवतो, जिथे आपण या सगळ्या गोष्टी करत असतो तिथे ती गोष्ट तितकी स्वच्छता आणि cleaning असणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला त्याची हायजीन मेंटेन करणं, त्या स्वच्छतेची काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं. सो आता गॅस ओटा क्लीन झाला आणि थोडीशी जी भांडी होती नाश्त्याची वगैरे ते मी घासून घेते फटाफट आणि त्यानंतर मग आपल्याला बाकीच्या गोष्टी लावायच्याच आहे. आपल्याला जसं जसा वेळ मिळत जातो ना तसं तसं आपण थोडी थोडी cleaning करत असतो. असं नाही की पूर्ण दिवसभर cleaning करा किंवा सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम करा, पण दिवसातला ना तुम्ही असा काहीतरी वेळ म्हणजे ठरवून ठेवा की तेवढ्या वेळात आहे ना, आज जर तुम्ही हॉलचं cleaning करताय ना किंवा म्हणजे भिंती स्वच्छ करताय किंवा एखादं फर्निचर क्लीन करताय तर 15 मिनिटाचा टायमिंग लावायचा आणि रोजचे फक्त 15 मिनटं. आज जर हॉलमध्ये केलं ना तर उद्या किचनमध्ये करा, परवा बेडरूममध्ये करा. हे जे 15 मिनटं जे क्लिनिंगसाठी दिलेले असतात ना त्याचा खूप जास्त उपयोग होतो. म्हणजे मी आता स्वतः अनुभवते. म्हणजे आपण काय करतो, दिवाळी असो किंवा उन्हाळा असो, एकदा पूर्ण घर क्लीन करायच्या मागे लागतो. म्हणजे 7-8 दिवस, टोटली 7-8 दिवस त्याच्यामध्ये घालवून देतो आणि त्याच्यानंतर ना ते 7-8 दिवस तितकंसं घर आपलं क्लीन राहतं. त्यानंतर पुन्हा आहे तो पसारा सुरू व्हायला तसंच सुरुवात होते. म्हणून काय करायचं की आपण जे काम करत आहोत ना त्याच्यासाठी फक्त 15 मिनटं असे द्यायचे की म्हणजे जे ठरलेलं काम आहेत ना, जेवण बनवणं, भांडी, कपडे, मुलांचं हे सगळं, पण त्याच्या व्यतिरिक्त जे 15 मिनटं असे आहेत ना की ते आपण ते वस्तू कुठे ठेवलेली आहे, म्हणजे ती वस्तू जागच्या जागी आहे का, किंवा त्या वस्तूची जागा कुठे आहे, ती वस्तू त्याच ठिकाणी गेली पाहिजे. आज हे खराब झाले तर याला पुसून घेऊया किंवा बाथरूम क्लीन करूया, एखादं कबड ऑर्गनाईज करूया, कपाट ऑर्गनाईज करूया. हे फक्त 15 मिनटात झालं पाहिजे आणि 15 मिनटं ते संपले ना की लगेच विषय सोडून द्यायचा. त्यानंतर त्या वस्तूला हात लावायचा नाही. आपण मग जर कपाट करायला घेतलं क्लीन आणि त्यात ते जर 1-2 तास लागणार असेल ना तर मग काहीच उपयोग नाही. फक्त 15च मिनटं घ्यायचे. 15 मिनटात जर एक सेक्शन झालं सोडून द्यायचा, दुसरा सेक्शन दुसऱ्या दिवशी करायचं. असं केल्याने ना आपल्याला लोड येत नाही आणि ना ती वस्तू ना जागच्या जागी ऑर्गनाईज व्हायला सुरुवात होते. म्हणजे फक्त रोजचे 15 मिनटं द्यायचे आणि आपलं जे काम आहे ना ते खूप इझी होऊन जातं. म्हणजे आता मी पण ती सवय लावलेली आहे आणि त्यामुळे ना मला खूप गोष्टी ना आता कारण की आपण ज्यावेळेस आता आपण सोशल मीडियावर येतो, म्हणजे आता माझं यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची असते आणि त्यामुळे ना ज्यावेळेस आपण सोशल मीडियावर येतो किंवा असं जगासमोर आपण आपली स्वतःची लाईफ शेअर करत असतो ना, त्यावेळेस ना आपल्याला प्रेझेंटेबल राहणं पण तितकंच गरजेचं असतं. आणि तेव्हापासून मला ती सवय लागली की जागच्या जागी वस्तू ठेवणं असो. त्यामुळे हे जे 15 मिनटं रोजचे जे असतात ना तो जो माझा टायमिंग आहे ते दोन्ही मुलं स्कूलला गेले की त्या 15 मिनिटामध्ये मी काहीही करत नाही. म्हणजे बाकीची कामं जी डेली असतात, फक्त ही 15 मिनिटाची कामं, वस्तू जागच्या जागी ठेवणं, एखादी गोष्ट क्लीन करणं आणि त्यामुळे ना लाईफ खूप सोपी होत चालली आहे आणि वस्तू जागच्या जागी गेल्यामुळे ना घर नीटनेटकं आणि फ्रेश राहायला मदत होते. सो असा माझा सोपाचा एक हॅबिट म्हणू शकतो, सवय म्हणू शकतो की ज्याच्यामुळे आता माझी घर क्लीन राहण्यासाठी खूप मदत झालेली आहे. असो, मी तुम्हाला डीप cleaning दाखवलं नाही, कारण की नेहमी नेहमी तेच होतं की नेहमी भांडी घासा, भांडी लावा. त्यामुळे फक्त आज किचन क्लीन केलं हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. असो, ते केलं. त्यानंतर एवढं थकल्यानंतर फक्त खिचडीच आपण बनवू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त आपल्यामध्ये एवढी कॅपॅसिटी नसते की दुसरं काहीही बनवूया. त्यानंतर मस्त आराम केला, तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने.
सकाळी छान किचन cleaning झालं आणि आज आहे रामनवमी, तर रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वयंपाक करून घेतला आहे झटपट आणि आता जायचं आहे आमच्या गावामध्ये ना रामनवमीची म्हणजे अशी मिरवणूक वगैरे असते आणि जत्रा पण भरते. मी कधी बघितलेलं नाही, पण पहिल्यांदा चाललोय आम्ही. सो तुम्हालाही दाखवतो काय काय असतं आणि मुलंही खूप एक्सायटेड आहे. सो चला आता निघूया, सगळं आवरलंय आणि आल्या आल्या म्हटलं नको घाई व्हायला, त्यामुळे जेवण बनवून घेतलं आणि आल्यानंतर मग जेवण करणार आहोतच. कुठे चाललो? जत्रेला.
तर गावामध्ये ना रामरथ, रामाचं मंदिर प्रत्येक गावात असतं आणि ना रामरथ निघतो.
त्याला पाणी आहे ना. आता आम्ही आलो आहोत गावात आणि गावात भरपूर गर्दी आहे.
तर दुपारी 12 वाजता रामाचा जन्म झाला, त्यावेळेसही मोठासा कार्यक्रम असतो मग राम मंदिरामध्ये.
सो तुम्हाला दिसेलच.
पण जाणं काही झालं नाही, मुलांना जत्राही दाखवायची होती. आणि बघू शकतात आज 25वं वर्ष आहे गावामध्ये. खूप मस्त अशी मिरवणूक झाली. आणि जे अघोरी जे असतात, तुम्हाला माहिती असेल, मला नक्की ना काय म्हणतात ते माहिती नाही, पण आहे ना ते अघोरी लोकांचं खूप छान त्यांनी प्रात्यक्षिक इथे दाखवलं. पण त्यावेळेस आम्हाला यायला थोडासा उशीर झाला. बाकीच्या बायका सांगत होत्या खूप छान झालं. त्यानंतर हे जे ढोल पथकवाले होते, लेझिम होती, ताशा होता, बरंच काही काही होतं आणि खूप छान छान त्यांचे जे पिरॅमिड्स होते ते काय काय त्यांनी बनवलेलं खूप मस्त होतं. आणि अशी मस्त अशी यात्रा, रामरथ निघतो, त्याच्याभोवती हे सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यानंतर ना आतषबाजी असते, वेगवेगळ्या प्रकारचे फटाके असतात आणि एवढं सुंदर केलेलं होतं ना, खूप मस्त वाटलं. आणि अशी छोटीशी जत्रा भरते, लहान मुलं काय काय खरेदी करतात. तर बघू शकतात मग आम्ही इतक्या टायमिंगवरती आलेलो आहोत ना की आता रामरथ येणारच आहे आणि तिथे आम्हाला व्यवस्थित असं दर्शन देखील घेता येईल.
अरे हो ते.
आणि प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम असतो. रामरथ पण खूप सुंदर सजवलेला होता.
तशाच पद्धतीने गावामध्ये शिवजयंती असो, आता 14 एप्रिल पण खूप मोठ्या प्रमाणावरती सेलिब्रेट केलं जातं. ज्या पद्धतीने सगळ्याच गोष्टी गावामध्ये सेलिब्रेट केलेल्या जातात आणि त्याचं आयोजनही खूप मस्त असं केलेलं जातं. तर खूप मुलं मुली सगळेच होते या ज्या ह्याच्यामध्ये. आणि बघू शकतात हे तर खूपच मस्त होतं. म्हणजे केव्हाचा मी विचार करत होते की ते नेमकी लावलंय तरी काय, पण हे बघितल्यानंतर हळूहळू कळायला गेलं. मला वाटलं हे एकच आहे, पण याच्यानंतर इतकं काही काही त्यांनी केलं ना की खूप. आणि अचानक तर पहिल्यांदा लावल्या लावल्या सगळेच घाबरले आणि कारण की कोणाला माहिती नसतं ना हे काय आहे, त्यामुळे तिथे बरीच मंडळी, लहान मुलं, बायका सगळ्याच होत्या. त्यानंतर ते मागे झाले, पण ते बघायला खूप सुंदर होतं, पण तितकंसं प्रदूषण पण होतं, खूप जास्त धूर झाला आणि त्या वासाने त्रास पण व्हायला लागला होता. पण वेगळं काहीतरी कधी बघायला मजा येते. बघू शकतात आता पुन्हा एकदा लावणार आहे.
ते बघ लावलं बघ हे आता.
तर खूप मस्त असं वेगवेगळं लावत होते ना, ते बघायला खरंच मज्जा येत होती.
स्वस्ती. हे बघ ना, इकडे इकडे, मी तुला हात करते, इकडे बघ, इकडे इकडे इकडं.
या ऐतिहासिक असतील त्यांची सुंदर या ठिकाणी विनंती आहे. कृपया मॅडम यांनी
ते तिकडे एक लावला मोठा.
दिवस असतो.
लावलाय.
त्यांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. त्यांचा सत्कार पाटील यांचा करायचा आहे. गणेश
तर बघू शकतात, मस्त असं रामाचा रथ इथे खूप भारी सजवलेला होता. सो अशा पद्धतीने प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केली जाते. सो आमच्याही गावामध्ये मस्त अशी झाली.
Ice cream parlour.
त्यानंतर इथं जेवण बनवलेलं होतं घरी. म्हटलं चला आता मुलं बाहेर आलोय म्हणजे काहीतरी पाहिजे. तर उन्हाळा चालू झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही आईस्क्रीम खायला आलेलो होतो, कारण की मुलांना अजिबात सहन होत नाही. पण कोणतीही जास्त वेगळं काहीही नाही घेतलं. आम्ही मावा कुल्फी घेतली, कारण की तीच जास्त आवडते आणि ती थोडीशी कसं हेल्दी असते, त्यामुळे ती घेतली. बाकीच्या गोष्टी काही घेतल्या नाही. आणि ना मी पण घरी पण आईस्क्रीम बनवते, ते तुमच्यासोबत शेअर करेल, पण जोपर्यंत मुलांची एक्झाम होत नाही तोपर्यंत सध्या तरी काही नको. फक्त आता मग मावा कुल्फी घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो, घरी यायला निघालो. असा होता आजचा आमचा दिवस आणि आमची ही रामरथची यात्रा. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता गाडीपर्यंत जायला वेळ होता, त्यापर्यंत ती मेल्ट नको व्हायला, त्यामुळे आम्ही आईस्क्रीममध्येच खायला सुरुवात केली. So bye.